ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणतीस मार्चच्या भागामध्ये आता मात्र सायलीची अस्मिता पाय धरून माफी मागणार आहे. हो हो, आणि हे सगळं पूर्णाजी करायला लावणार आहे. सायलीला सुभेदारांच्या घरामधलं स्थान देत अस्मिताला तिची जागा दाखवणार आहे. त्याचबरोबर चैतन्य अर्जुनची गळाभेट झालेली आहे. इकडे आता एकोणतीस मार्चच्या भागामध्ये सायली पॉपकॉर्न घेऊन अर्जुनसाठी येते आणि म्हणते, सर आता कसं, आता सगळं माहोल सेट झालेला आहे. यावरती अर्जुन म्हणतो, थांबा, अजून माहोल सेट कुठे झालंय, असं म्हणत तो लाईट्स ऑफ करतो आणि दोघं जण छानपैकी मूवी पाहायला लागतात. दोघं जण मूवी पाहत असतात, एकमेकांशी हसत खिदळत मूवी पाहता पाहता सायली अर्जुनच्या खांद्यावरती डोकं ठेवून हसत असते. अर्जुनला हे खूप भारी वाटत असतं. दोघं जण मूवी एन्जॉय करत असतात, एकमेकांची कंपनी सुद्धा एन्जॉय करत असतात. सायलीचे पॉपकॉर्न बाकी असतात. अर्जुनचे पॉपकॉर्न संपवून तो सायलीचे पॉपकॉर्न खायला लागतो. सायली नकार देते. मग अर्जुन सगळे सांडतो आणि लहान मुलासारखे दोघं जण भांडत भांडत पॉपकॉर्न खायला लागतात आणि आता अर्जुनला झोप यायला लागते. झोप आल्यावरती अर्जुनचं डोकं पटकन सायलीच्या मांडीवरती पडतं आणि सायली त्याचा थोपटायला लागते. अक्षरशः सायली लहान मुलासारखी अर्जुनची काळजी घेते आणि ते विचार करते, सर खरंच तुम्ही माझ्यासाठी आज जितकं केलंयत ना तितकं आत्तापर्यंत खरंच कोणी केलं नाही. आणि तिला अर्जुनसोबतचे सगळे सगळे चांगले क्षण आठवत असतात. ती आता खूप भारावून जाते आणि विचार करते, माझ्या अश्रूंमुळे सुद्धा तुमची झोप मी मोडू देणार नाही. आणि डोळ्यात आलेले अश्रू पटकन पुसून रात्रभर अर्जुनसाठी तशाच पद्धतीमध्ये ती आता बसून राहते आणि हलतच नाही. रात्रभर रात्रभर अर्जुन तिच्या मांडीवरती झोपलेला असतो. इकडे रविराजांना मात्र आता झोप काही येत नसते. रविराजांना सारखं सारखं कोर्टामध्ये झालेला प्रसंग डोळ्यासमोर आठवत असतो आणि आपण अर्जुनला किती गैरसमज केला, अर्जुनबद्दल अर्जुनला किती चुकीचं समजलं याबद्दल पश्चाताप होत असतो आणि अर्जुनने आज कशी केस हँडल केली याबद्दल अभिमान पण वाटत असतो आणि स्वतःला स्वतःची चीड येत असते की आपण महिपतीच्या जाळ्यात अडकलो तरी कसे, माणसं ओळखायला इतकी मोठी चूक कशी झाली आपल्याकडून. हा विचार करत असताना इकडे प्रिया आणि नागराज यांचं वेगळंच चालू असतं. प्रियावती नागराज तिला सांगत असतो, जा जा दादाचा विश्वास संपादन कर, नाहीतर त्याला जर पुन्हा संशय आला ना की तू साक्षी आणि महिपतीला मिळालेस तर आपल्या दोघांची हकलपट्टी होईल. यावरती प्रिया म्हणते, दोघांची दोघांची कशाला हकलपट्टी होते, हकलपट्टी एकट्या माझी होणार आहे, तुमची हकलपट्टी काही होणार नाहीये. कारण कसं आहे ना, तुम्ही या घरचा मुलगाच आहात ना, माझं काय, मी खोटी तन्वी आहे हे जर समजलं तर माझी हकलपट्टी होईल. यावरती नागराज म्हणतो, सारखं सारखं काय, सारखं सारखं काय खोटी तन्वी खोटी तन्वी. प्रिया म्हणते, जर मी खोटी तन्वी आहे हे समोर आलं ना तर तर मी तुम्हीच काही वर्षांपूर्वी म्हणजे त्यांच्या कारला ॲक्सिडेंट घडवून आणला तर हे सांगेन. नागराज म्हणतो, जा बोंबलून बोंबलून सगळ्यांना सांग जा. अगं असं काय करतेस, ही भांडायची वेळ नाहीये आत्ता सध्या, न भांडता आपल्याला एकत्र येऊन हे सगळं करायला पाहिजे. सध्या दादाला मनवणं महत्वाचं आहे, तू मनवायला जा.
असं म्हणत तो आता प्रियाला इकडे रविराजांना पुन्हा एकदा मनवण्यासाठी पाठवतो. मग प्रिया येते आणि बाबा काय करताय, म्हणजे मला तर खूप अस्वस्थ वाटतंय. जिथपासून महिपतीचं सगळं भांडं फुटलंय ना, माझं मन थाऱ्यावरतीच नाहीये. म्हणजे म्हणजे कसं वाटतंय सांगू का, एकदम फसल्यासारखं वाटतंय. यावरती रविराज म्हणतात हो माझी पण अवस्था तीच झाली, मला पण तसंच वाटतं आहे. म्हणजे आत्तापर्यंत मला अभिमान होता की मी माणसं ओळखायला कधीच चुकत नाही, पण हो आज मी माणसं ओळखायला चुकलोय. आज मी महिपतीवरती विश्वास ठेवून खूप मोठी चूक केलेली आहे. माझ्या लक्षातच कसं नाही आलं की तो आपल्याला फसवतोय. अर्जुनच्या जे लक्षात आलं. यावरती प्रिया म्हणते हो बाबा खरंच, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, म्हणजे तुम्हाला हे आधीच कळलं होतं ना कोर्टाच्या आधी, म्हणून तुम्ही अर्जुनला केस लढण्यासाठी दिली होतीत ना, पण मग तुम्ही मला नाही काही बोललात. जर मला काही बोलला असतात तर कदाचित कदाचित ना या सगळ्यामध्ये मला एवढा धक्का नसता बसला. यावरती मग मात्र रविराज म्हणतात नाही, म्हणजे आमचं ठरलं होतं, माझं, अर्जुनचं आणि सायलीचं, आमच्या तिघांचं पक्क ठरलं होतं की काहीही झालं तरीसुद्धा ही बातमी कोर्टात जाईपर्यंत किंवा कोर्टामध्ये तो केस लढेपर्यंत आपण आपण ही बातमी लीक होऊ द्यायची नाही, आणि म्हणून मी हे सांगितलं नाही. प्रिया विचार करते बाप रे, म्हणजे यांची टीम जमली, सायली, अर्जुन आणि किल्लेदार. हे जर असं झालं ना तर मला इथून पटकन बाहेर पडायला पाहिजे, मला असं वाटतंय माझं काही खरं नाहीये. यावरती रविराज म्हणतात मला असं वाटतंय साक्षीवरती पण आपण जास्त विश्वास ठेवण्यात काही अर्थ नाहीये हं. यावरती प्रिया गडबडते आणि म्हणते हो बाबा, म्हणजे साक्षीची आणि माझी तशी तशी काही मैत्री नाहीये, पण मला नाही वाटत साक्षी इतकी वाईट आहे. यावरती रविराज प्रियाकडे पाहतात. प्रिया म्हणते नाही बाबा, तुम्ही जर म्हणताय ना तर मी साक्षीसोबत सगळे संबंध तोडून टाकीन, प्रॉमिस. असं म्हणत प्रिया नाटकीपणाने आता मात्र आपण साक्षीसोबत संबंध तोडू असं सांगते, पण रविराजांना महिपतीसोबत साक्षीवरती पण संशय आलेला असतोच. त्यामुळे आता वात्सल्य आश्रम केस सुद्धा रविराज सोडण्याच्या बेतात असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी इकडे मात्र दोघांना जाग येते आणि लक्षात येतं अर्जुनच्या की आपण सायलीच्या मांडीत झोपलो होतो. अचानकपणे तो बाजूला होतो, सायली सुद्धा बाजूला होते आणि आता सायली म्हणते सर आले, मी आवरून घेते. दोघंही खूप ऑकवर्ड सिच्युएशन मध्ये असतात. सायली तिकडून पळ काढते. सायलीने पळ काढल्यावरती अर्जुन विचार करतो रात्रभर रात्रभर मी मिसेस सायलींच्या मांडीवरती झोपलो होतो आणि त्यांनी चक्क न हलता डुलता मला रात्रभर शांत झोप मिळवून दिली. खरंच खरंच किती कौतुकास्पद आहे हे. आणि रात्रभर सायलीच्या मांडीत झोपल्यामुळे अर्जुन स्वतःच खूप खुश झालेला असतो. आणि आता इकडे सगळेजण ब्रेकफास्ट टेबलवरती असतात. ब्रेकफास्ट टेबलवरती सगळेच जण बसलेले असताना सगळ्यांना मात्र आता सोशल मीडियावरती असलेल्या बातम्या वाचण्यापासून वेळच नसतो. सोशल मीडियावरती चाललेल्या बातम्यांनी सगळे भारावून गेलेले असतात. प्रताप बद्दलच्या बातम्यावरती बातम्या येत असतात. म्हणजे प्रताप कसा निर्दोष सुटला. अर्जुन म्हणतो डॅडा एका न्यूजपेपरने तर तुझी सगळी डॉक्युमेंटरीज तयार केले, पहिल्यापासूनचा तुझा प्रवास हे सगळं सगळं त्यांनी सांगितलेलं आहे. यावरती पूर्णाजी म्हणते आज अख्ख्या सोशल मीडियावरती प्रतापने दणाणून सोडले, खरंच प्रताप. यावरती प्रताप म्हणतो यात माझं काय कौतुक आहे, यात अर्जुनचं कौतुक आहे. यावरती अर्जुन म्हणतो ते सगळं जाऊ दे, पण इतका चांगला आपल्या आयुष्यामध्ये क्षण आलाय तर आपण काही याचं सेलिब्रेशन वगैरे करणार आहोत की नाही? यावरती सायली म्हणते हो, गोडधोड करून सेलिब्रेशन नक्कीच आपण करणार आहोत. असं म्हणत सायली आता इकडे सेलिब्रेशन करण्यासाठी काहीतरी खाऊ केलं हे सांगायला लागते आणि ती सांगते मी ब्रेकफास्ट देते, या ना तुम्ही या ना माझ्या मदतीला विमलताई, असं म्हणत विमलला मदतीला घेते. तोपर्यंत मध्येच काहीतरी नेहमीप्रमाणे अस्मिता काहीतरी गडबड करून बोलते. मग अश्विन आणि अर्जुन तिची थट्टा मस्करी करतात, ती चिडते. प्रताप म्हणतो हा आत्ता कसं, आत्ता हे वातावरण पुन्हा माझ्या पहिल्या घरासारखं झाल्यासारखं मला वाटतंय, असं म्हणत पुन्हा थट्टा मस्करी चालू होते. तोपर्यंत इकडे आता सायली ब्रेकफास्ट घेऊन येते. सायलीने ब्रेकफास्टसाठी छानपैकी मुगाच्या डाळीचा गोड शिरा केलेला असतो आणि उत्तप्पे. अर्जुन म्हणतो वा, उत्तप्पे आणि मुगाच्या डाळीचा शिरा कॉम्बिनेशन एकदम भारी. आता हे बोलणं चालू असताना रविराजांची अचानकपणे एंट्री होते आणि हा नाश्ता मला सुद्धा शेअर करायला मिळेल का असं म्हणत रविराज एंट्री करतात. प्रताप म्हणतो अरे ये ये रविराज, खरं तर मी तुला फोनच करणार होतो. यावरती रविराज म्हणतो नाही, आम्ही म्हटलं की तुम्हाला भेटून येऊया. यावरती प्रताप म्हणतो आम्ही आम्ही म्हणजे कोण? मग मात्र रविराज मागे वळून पाहतात तेव्हा तिकडे चैतन्य आलेला असतो. रविराज म्हणतो मी आणि चैतन्य आम्ही दोघांनी ठरवलं की आज तुमची भेट घ्यायची म्हणून आम्ही दोघं जण इकडे आलोय. चक्क चैतन्याला घेऊन रविराज आलेले बघितल्यावरती अर्जुनला विश्वासच बसत नाही. अर्जुन रविराजांकडे पाहत बसतो. रविराज म्हणतात खरं तर मी तुझ्यावरती आधीच विश्वास ठेवायला हवा होता, माणसं चोखण्या ओळखण्यामध्ये मी आज खूप मोठी चूक केली, पण तू तू माझा ज्युनियर असल्याचा आज मला खूप अभिमान वाटतोय. तू न आज जे काही केलंस ना, माझा ऊर अभिमानाने भरून आला ज्युनियर. आता ज्युनियर म्हटल्यावरती अर्जुनला खूप खूप आनंद होतो. इतक्या दिवसांनी जवळजवळ वर्षाने आता रविराज किल्लेदार यांनी अर्जुनला ज्युनियर म्हटलेलं असतं. सगळ्यांनाच खूप आनंद होतो. इकडे आता चैतन्याला सुद्धा आनंद झालेला असतो. रविराज म्हणतात जर गुरु चुकत असेल तर तू सुद्धा त्याला आज सावरलंस, आज मला खरंच खूप अभिमान वाटतो. महिपतीला ओळखायला मी इतका कसा चुकलो? त्यावरती प्रताप म्हणतो अरे तूच काय, आम्ही सगळेच चुकलो. बघ ना, त्या महिपतीने आपल्याला सगळ्यांनाच घोळात घेतलं आणि आपल्या सगळ्यांनाच फसवलं. यावरती रविराज म्हणतो पण अर्जुनने अर्जुनने त्याच्या अक्कल हुशारीने आज तुला बाहेर काढले. मला ना आज मी त्याला जी शिक्षा दिली ना किंवा त्याला जे शिकवण दिली ना त्याचा खूप अभिमान आहे. तो माझा शिष्य आहे हे मी अभिमानाने सांगू शकतो. असं म्हणत रविराज अर्जुनला जवळ घेतो आणि म्हणतो खरंच आज तू जे काही केलंस ना, माझे डोळे उघडलेस, महिपतीसारख्या गुंडाची बाजू घेण्यापासून तू मला वाचवलंस. असं म्हणत आता इकडे रविराजांना अर्जुनचं किती कौतुक करू किती कौतुक करू नको असं सगळं झालेलं असतं आणि ते खूप खूप खुश झालेले असतात. तोपर्यंत इकडे आता चैतन्य सुद्धा समोर येतो. चैतन्य म्हणतो हो मी सारखी सारखी महिपती शिकरे आणि आता त्यांची बाजू घेऊन तुझ्याशी भांडलो. खरंच अर्जुन मी चुकलो, मला खरंच माफ कर. या सगळ्यामध्ये तू बरोबर होतास, मी चूक होतो. तू मला समजावून सांगत होतास पण मी ऐकलं नाही. कॉंग्रॅच्युलेशन्स अर्जुन असं म्हणत चैतन्य आता हात पुढे करतो. अर्जुन पण खूप भावूक होतो. आतापर्यंत आपल्या विरोधात असलेला आपला मित्र आज आपल्या बाजूने उभा आहे. अर्जुनला आनंद होतो. तो चैतन्याला कॉंग्रॅच्युलेशन एक्सेप्ट करतो, हात मिळवतो आणि सगळ्या घरामध्ये आनंदाचं वातावरण येतं. रविराज आणि चैतन्य यांनी फायनली अर्जुनला आता मात्र एक्सेप्ट केलेलं असतं, आपली चूक एक्सेप्ट केलेली असते आणि अर्जुनशी पुन्हा एकदा नातं जोडण्यासाठी दोघं आलेले असतात. सगळं सगळं कसं पॉझिटिव्ह होत असतं आणि आता पॉझिटिव्ह गोष्टींची मालिका जणू सुरूच झालेली असते, कारण अजूनही अर्जुन आणि सायलीच्या आयुष्यामध्ये होणाऱ्या पॉझिटिव्ह गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार असतात. फायनली आता रविराज आणि चैतन्य कॉंग्रॅच्युलेशन्स करून निघून गेल्यावरती अर्जुन आपल्या रूममध्ये असतो. रूममध्ये तो एकटक एका पेनाकडे पाहत असतो. सायली म्हणते, सर मी मघापासून बघते, तुमचं लक्ष नाहीये, सारखं तो पेन बघताय. यावरती अर्जुन म्हणतो, मी एल एल बी झालो ना तेव्हा सिनियरने मला हा पेन दिला होता. यावरती सायली म्हणते, सर तुम्ही त्यांना सिनियरच म्हणत जा ना, किती छान वाटतं तुम्ही सिनियर म्हणता तेव्हा. ते मला ज्युनियर म्हणतात, तुम्ही त्यांना सिनियर म्हणतात. या सगळ्यामध्ये एक ना आपुलकी आहे, खरंच हे खूप छान वाटतंय. यावरती आता मात्र अर्जुन विचार करत असतो, हो, आणि चैतन्याच्या मनामध्ये अजूनही साक्षीबद्दल असलेला विश्वास सुद्धा मी या सगळ्यातून त्याला बाहेर काढणार आहे. सायली सांगत असतेस, खरंच सर आपल्या घरामध्ये आता इतक्या पॉझिटिव्ह गोष्टी व्हायला लागल्यात ना, या सगळ्यामधून मला तर इतका आनंद होतोय. असं म्हणता म्हणता ती आता इकडे अर्जुनच्या मांडीवरती हात ठेवते. हात ठेवल्यावरती बराच वेळ बोलत असताना आपण अशाच पोझिशनला आहोत, मग तिला खूप ऑकवर्ड वाटतं, अर्जुनला पण ऑकवर्ड वाटतं. दोघं जण हळूहळू आता जवळ येत असतात, एकमेकांचा आवडायला लागलेले असतात, पण अजून सायलीने एक्सेप्ट करणं हे बाकी असतं. मग अर्जुन पण ऑकवर्ड होतो आणि चला चला झोपायचंय ना, उद्या सकाळी लवकर उठायचंय असं म्हणत लाईट्स वगैरे ऑफ करून दोघं जण झोपी जातात. अर्जुन मात्र सायलीच्या बद्दल विचारच करत बसलेला असतो आणि मनातल्या मनात हसत असतो, कारण आता दोघांच्या मधले बंध, नाजूक बंध आता एका वेगळ्याच दिशेने वळताना आपल्याला दिसत असतात. दोघं जण झोपी जातात. दुसऱ्या दिवशी होळीचा दिवस असतो. सायली सुंदर तयार झालेली असते. सायलीकडे बघत आता अर्जुन तिला म्हणत असतो, मिसेस सायली किती सुंदर दिसताय तुम्ही. आणि सायलीचं भरभरून कौतुक करत असतो. सायली सुद्धा अर्जुनकडे पाहतच बसते. अर्जुन तिच्याकडे पाहतो आणि नंतर कळतं की आपण काहीतरी वेगळं कौतुक केलंय का. मग तो म्हणतो, नाही नाही, म्हणजे तुमची साडी साडी खूप सुंदर आहे. फायनली होळीचा दिवस येतो. होळीच्या दिवसाला मग मात्र पूर्णाची आणि कल्पना यांनी खूप मोठी योजना केलेली असते. ज्या वेळेला सगळेजण होळीचा सण साजरा करायला येतात त्यावेळेला कल्पना म्हणते, अस्मिता तू खूप मोठा अपराध केलेला आहेस. ज्या वेळेला सायली किडनॅप झाली होती त्यावेळेला तू पूर्णाजीचे दागिने चोरून तिच्यावरती आरोप केलास. या सगळ्यामुळे तुला ना सायलीची माफी मागायला लागणार आहे. अस्मिता म्हणते, माफी आणि मी? यावरती कल्पना म्हणते, चूक तर तूच केलेस ना, मग तुला माफी ही मागायलाच हवे. आणि चक्क कल्पनाच्या मदतीला पूर्णाजी सुद्धा आलेली असते. पूर्णाजीने सुद्धा या सगळ्याला होकार दिलेला असतो. मग मात्र आता अस्मिताचा नाईलाज होतो. कल्पना बोलते, लवकर लवकरात लवकर सायलीची माफी माग. फायनली सायलीला सुभेदारांच्या परिवारामध्ये एक्सेप्ट केलेलं असतं आणि अस्मिताला माफी मागायला लावून सायलीला सुभेदारांच्या सुनेचं स्थान मिळालेलं असतं. मालिका अशीच पॉझिटिव्ह राहिली तर सगळ्यांनाच पाहायला आवडेल. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा बरं.